जेव्हा आपण म्हणतो की ही मालमत्ता माझी आहे, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय होतो? सरळ आहे, ती मालमत्ता कशी वापरायची हे ठरवण्याचं पूर्ण स्वातंत्र्य. पण जरा विचार करा, जर कोणी तुम्हाला मालमत्ता दिली पण सोबत काही अटीही जोडल्या तर? आज आपण मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या कलम 11 बद्दल बोलणार आहोत. हे कलम मालकी आणि नियंत्रणाच्या याच गुंतागुंतीच्या प्रश्नावर प्रकाश टाकतंय. विचार करा ना, एकीकडे मालमत्तेचा पूर्ण मालकी हक्क दिला जातोय आणि दुसरीकडे तिचा वापर कसा करायचा यावर बंधनं घातली जात आहेत. हे जरा विचित्र नाही का? मग यावर कायदा काय म्हणतो? चला, जरा खोलात जाऊन हे समजून घेऊया.
तर मालमत्ता हस्तांतरण कायद्याचं कलम 11 नेमकं याच परिस्थितीबद्दल बोलतं. चला तर मग बघूया ते काय सांगताय. हा कायद्याच्या मूळ तत्वावरच बोट ठेवणारा प्रश्न आहे. म्हणजे बघा, जेव्हा एखादी मालमत्ता पूर्णपणे हस्तांतरित केली जाते, तेव्हा त्यावरील सर्व हक्क सोडून दिले जातात. मग हस्तांतरण झाल्यानंतरही त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणं हे हस्तांतरणाच्या मूळ हेतूच्याच विरोधात नाही का?
तर मग पाहूया कलम 11चा मूळ गाभा काय आहे. तो आहे संपूर्ण मालकीचा नियम.
इथे संपूर्ण हितसंबंध किंवा ॲब्सोल्यूट इंटरेस्ट ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे. कलम 11 फक्त तेव्हाच लागू होतं जेव्हा मालमत्तेचं हस्तांतरण संपूर्ण हितसंबंधांसह होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा मालकी पूर्णपणे मिळते, ज्यात मालमत्ता विकण्याचा किंवा तिचा कसाही वापर करण्याचा हक्क असतो.
आता हे नीट समजून घेण्यासाठी संपूर्ण हितसंबंध आणि मर्यादित हितसंबंध यातला फरक बघूया. समजा आपण घर खरेदी केलं तर तो झाला संपूर्ण हितसंबंध. पण जर तेच घर भाड्याने घेतलं तर तो झाला मर्यादित हितसंबंध. भाडेकरारावर फक्त राहण्यासाठी अशी अट घालता येते आणि ती पूर्णपणे वैध असते. का? कारण तिथे संपूर्ण मालकी दिलेली नाही. पण जिथे संपूर्ण मालकी दिली जाते तिथे अशा अटी अवैध ठरतात.
आणि इथेच कायद्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. हस्तांतरण वैध राहील, पण ती जी अट आहे ना, ती मात्र रद्दबातल ठरेल. म्हणजे नवीन मालकाला मालमत्ता मिळेल, पण ती अट पाळण्याचं बंधन त्याच्यावर अजिबात राहणार नाही. तो त्या मालमत्तेचा पूर्णपणे स्वतंत्र मालक असेल.
चला तर मग काही उदाहरणं बघूया, म्हणजे हे प्रत्यक्षात कसं काम करतं हे लगेच लक्षात येईल.
हे बघा, एक अगदी उत्तम उदाहरण. इथे घर पूर्णपणे हस्तांतरित केलं जातंय, पण सोबतच एक अटही घातली जाते. म्हणजे जुना मालक नवीन मालकाने काय करावं आणि काय करू नये हे ठरवण्याचा प्रयत्न करतोय.
आणि या प्रकरणात कायदा काय म्हणतो? अगदी स्पष्टपणे सांगतो, अट रद्दबातल आहे, हस्तांतरण वैध आहे. म्हणजे ब ला घराची संपूर्ण मालकी मिळते आणि तो त्यात राहू शकतो, व्यवसाय करू शकतो किंवा भाड्यानेही देऊ शकतो. फक्त राहण्याची अट कायद्याने रद्दबातल ठरवली जाते. आणखी एक उदाहरण बघूया, म्हणजे गोष्ट पक्की होईल. इथे जमिनीची संपूर्ण मालकी दिली जातीये, पण कोणतं पीक घ्यायचं हे सुद्धा ठरवून दिलं जातंय. हे तर नवीन मालकाच्या मालकी हक्कांवर गदा आणण्यासारखंच झालं.
पुन्हा कायद्याचा नियम तोच राहतो. क ला जमीन पूर्ण मालकी हक्काने मिळते. तो त्यावर भातशेती करू शकतो, गहू पिकवू शकतो किंवा दुसरे काहीही करू शकतो. फक्त भातशेती करण्याची अट रद्दबातल ठरते, कारण मालमत्तेचा सर्वोत्तम वापर ठरवण्याचा हक्क आता नवीन मालकाचा आहे, जुन्या मालकाचा नाही.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. प्रत्येक नियमाला अपवाद असतो, तसा इथेही आहे. आणि हा अपवाद खूप महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग आहे, जो शेजार धर्माच्या तत्वावर आधारित आहे.
हो, अगदी बरोबर. कायद्याला हे मान्य आहे की काही खास परिस्थितीत मालमत्तेच्या वापरावरील निर्बंध आवश्यक आणि अंमलात आणण्यायोग्य असू शकतात. पण या अपवादासाठी काही विशिष्ट अटींची पूर्तता होणं गरजेचं आहे.
ह्या अपवादासाठी दोन मुख्य अटी आहेत. पहिली, निर्बंध हा जमिनीसारख्या अचल मालमत्तेवर असावा आणि दुसरी, जी सर्वात महत्त्वाची आहे, तो निर्बंध दुसऱ्या एखाद्या मालमत्तेच्या फायद्यासाठी घातलेला असावा.
आता हे एका उदाहरणाने खूप छान समजतं. इथे ब च्या भूखंडावरील निर्बंधाचा उद्देश अ च्या घराचे हित जपण्याचा आहे. हा निर्बंध अ च्या मालमत्तेचा फायदेशीर उपभोग म्हणजे बेनिफिशियल एन्जॉयमेंट सुनिश्चित करतो. अशा परिस्थितीत हा निर्बंध पूर्णपणे वैध मानला जातो. हे शेजारील मालमत्तेचे मूल्य आणि सुसंवाद टिकवून ठेवण्यास मदत करते.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय? कलम 11 आणि त्याचा हा अपवाद आपल्याला मालमत्तेच्या मालकीबद्दल काय शिकवतो? चला, ह्या कायद्याचं महत्त्व समजून घेऊया.
सोप्या शब्दांत सांगायचं तर हा कायदा हे पक्कं करतो की एकदा मालमत्ता विकल्यावर नवीन मालक तिचा सर्वोत्तम वापर करू शकेल. हे मागील मालकांना मालमत्तेवर अनावश्यक नियंत्रण ठेवण्यापासून रोखतं. पण त्याचवेळी तो अपवाद हे पण बघतो की शेजाऱ्यांच्या हक्कांचा आदर व्हावा आणि समाजात सुसंवाद राहावा.
आणि जाता जाता एक शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा. कलम 11 हे कलम 10शी खूप मिळतंजुळतं आहे. कलम 10 मालमत्ता विकण्यावर किंवा हस्तांतरित करण्यावर निर्बंध घालण्यास मनाई करतं, तर कलम 11 मालमत्तेच्या वापरावरील किंवा उपभोगावरील निर्बंधांना रद्द करतं. पण दोन्ही कलमांचा उद्देश एकच आहे, मालमत्ता मुक्तपणे वापरली जावी आणि हस्तांतरित केली जावी.
तर आपण पाहिलं की मालकी हक्क ही गोष्ट वाटते तितकी सरळ साधी नाही. कायदा एका बाजूला संपूर्ण मालकीचा हक्क जपतो, तर दुसऱ्या बाजूला शेजारच्या मालमत्तांचं हितही पाहतो. मग खरा प्रश्न हा उरतो की एक योग्य करार आणि एक अवैध निर्बंध यांच्यातली ती सूक्ष्म सीमारेषा नेमकी कुठे आहे? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?